करमाळा अहमदनगर मार्गावर करमाळा तालुक्यातील मांगी परिसरामध्ये एका परप्रांतीय माल ट्रकने अचानक पेट घेतला आणि त्यामध्ये ती ट्रक जळून खाक झाल्याचा प्रकार समोर आला आहे. बुधवारी सायंकाळी 5 ते 6 वाजण्याच्या दरम्यान ट्रकला आग लागल्याचा हा प्रकार घडला होता. याबाबतची माहिती मिळाल्यानंतर करमाळा पोलीस व अग्निशामक दल कर्मचारी तेथे पोहोचले होते. त्यानंतर त्यांनी आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न केले, मात्र आगीचा भडका इतका मोठा होता की संबंधित ट्रक पूर्णपणे जळून खाक झाली. यावेळी रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. दरम्यान याबाबतची अधिक माहिती अशी की करमाळा शहरातून अहमदनगरकडे जात असताना सदर परप्रांतीय माल ट्रकला मांगी येथील पुलावर अचानक अशा प्रकारे आग लागली. आग लागल्याचे समजल्यावर माल ट्रकमधील चालक व क्लीनर हे गाडीतून उतरले आणि दोघेही तेथून निघून गेले. त्यानंतर आगीचा मोठा भडका होऊन तो ट्रक जळून खाक झाला. आग लागल्यानंतर चालक व क्लीनर हे दोघेही निघून गेले होते, त्यामुळे आगीचे नेमके कारण समजून आले नाही. आता जी दृश्ये आपण व्हिडिओमध्ये पाहत आहात ती करमाळा अहमदनगर मार्गावर मांगी परिसरामध्ये परप्रांतीय माल ट्रकला लागल्याच्या आगीची असून अशा प्रकारे लागलेल्या आगीमध्ये सदरची माल ट्रक ही जळून खाक झाली आहे.